आदरणीय सावकार साहेबांना शाहूवाडी तालुक्याचे आमदार, शाहूवाडी पन्हाळा तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय सावकार साहेब यांना शाहूवाडी तालुक्याच्या वतीनं वाढदिवसानिमित्त सर्व जनतेच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये काम करत असताना आदरणीय सावकार साहेबांनी प्रत्येक वाडी वस्तीला पाण्याची सोय कशी होईल, मुख्यमंत्री सडक योजनेतून जवळजवळ एकशे वीस किलोमीटर लांबीचे रस्ते या शाहूवाडी तालुक्याला देण्याचं काम केलं आहे. त्याचबरोबर राज्यमार्ग असतील, जिल्हा परिषदचे रस्ते असतील, त्याचबरोबर काही गावामधल्या व्यायामशाळा असतील, कवरमधले मंदिर असतील, असे अनेक विकासाचे घोडदौड आदरणीय सावकार साहेबांनी या पंचवार्षिकमध्ये मोठ्या प्रमाणात चालवले आणि महाराष्ट्राच्या या मंत्रिमंडळातून विकास निधी खेचून आणला. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आदरणीय सावकार साहेबांना शाहूवाडी तालुक्यामधून कोणत्याही प्रकारची अडचण असणार नाही. त्याचबरोबर ही सावकारांनी केलेला विकास बघून या तालुक्यातल्या अनेक मातब्बर गावातील विरोधकांच्या कार्यकर् विरोधकांच्या सरपंचांनी आदरणीय सावकार साहेबांच्या गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळं यावेळची निवडणूक आदरणीय सावकार साहेबांच्यासाठी अगदी चांगल्या पद्धतीची व सोप्या पद्धतीची होऊन गेलेली आहे.
त्यांची.